अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी Priyanka, welcome back to Priyanka's all content. अठरा सप्टेंबर म्हणजे आजपासून पितृ पंधरवडा सुरू झालेला आहे. या पितृ पंधरवड्यामध्ये आपल्याला जेवढी जास्त शक्य होईल तेवढी पितरांची सेवा करायची असते. या पितृ पंधरवड्यामध्ये आपले जे पित्र असतात ते पि पितृलोकामधून खाली पृथ्वीवरती येत असतात आणि सूक्ष्म रूपामध्ये आपल्या आजूबाजूला ते वावरत असतात. आपण त्यांची काय सेवा करत आहोत, आपले आपली कशी प्रगती होत आहे, आपल्या आयुष्यात काय सुखदुःख आहेत हे पाहण्यासाठी ते येतात आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देण्यासाठी ते पृथ्वीवरती पंधरा दिवस राहत असतात. तर या पंधरा दिवसामध्ये आपल्याला जेवढी जास्त शक्य होईल तेवढी आपल्या पूर्वजांची सेवा करायची असते. असं म्हणतात की जेव्हा ते जिवंत असतात तेव्हा जर आपण सेवा केली ना तर आपल्याला कधीच पितृदोष लागत नाही. पण काहीही झालं, आपण कितीही चांगली सेवा केली ना तरी कुठे ना कुठे आपली मनं जुळत नाही किंवा आपल्या घरातल्यांच्या प्रत्येक व्यक्तीचा स्वभाव वेगळा असतो, त्यामुळे मतभेद होत असतात आणि कुठे ना कुठे कसा ना कसा पितृदोष हा प्रत्येक व्यक्तीला लागत असतो. पितृदोष हा प्रत्येकालाच असतो, पण काहींना कमी प्रमाणात असतो आणि काहींना त्याचा प्रखर पितृदोष असतो. तर अशा वेळी आपल्याला काही घरगुती उपाय करायचे असतात या पितृ पंधरवड्यामध्ये की जेणेकरून आपला जो प्रखर पितृदोष आहे तो दूर होईल आणि आपल्याला पितृदोषाची शांती म्हणा, नारायण नागबलीची शांती करावी लागणार नाही. तर आजच्या या व्हिडिओ व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पितृ अष्टक स्तोत्र कसं म्हणायचं, कोणी म्हणायचं, त्याचे काय नियम आहेत हे मी सांगणार आहे की जेणेकरून हे स्तोत्र म्हटल्यामुळे आपला जो काही प्रखर पितृदोष आहे तो निघून जाईल. तुम्हाला पितृशांती किंवा पितृदोषाची शांती किंवा नारायण नागबली करण्याचीही गरज रा लागणार नाही. हे जे पितृ अष्टक स्तोत्र आहे हे अगदी लहान आहे, हे म्हणण्यासाठी फक्त दोन मिनिटे लागतात. तुम्हाला दक्षिण दिशेला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा तुम्ही कसाही घेऊ शकता. तुमची एखादी घरातली छोटीशी समई असेल, छोटासा दिवा असेल किंवा एखादी पंती किंवा कणकीचा एखादा दिवा तुम्हाला बिन मीठ न टाकता तुम्हाला दिवा बनवायचा आहे. त्या दिव्यामध्ये तुम्हाला सिंगल वाट लावायची आहे आणि त्याच्यामध्ये मोहरीचं तेल तुम्हाला टाकायचं आहे किंवा मोहरीचं तेल नसेल तर शुद्ध गाईचं तुपाचा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. या दिव्याची जी वात आहे ती तुम्हाला दक्षिण दिशेकडे करायची आहे आणि तुमचं तोंडही दक्षिण दिशेकडेच असलं पाहिजे. हा दिवा तुम्ही संध्याकाळी सहाच्या नंतर नऊ वाजेपर्यंत कधीही तुमच्या पितरांचं स्मरण करून त्यांच्यासाठी हा दिवा दक्षिण दिशेला प्रज्वलित करायचा आहे. तुम्हाला जर शक्य असेल, तुम्ही वर्किंग नसाल, घरात असाल किंवा जर तुम्हाला शक्य असेल ना तर तुम्ही हाच दिवा दोन वेळा प्रज्वलित करायचा आहे. दुपारी बारा वाजता आणि संध्याकाळी सहा ते नऊ या कालावधीमध्ये कधीही तुम्ही हा दिवा प्रज्वलित करू शकता. दुपारी बारा वाजता हा दिवा प्रज्वलित करा आणि पितृ अष्टक स्तोत्र म्हणा.
किंवा मग जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही संध्याकाळी सहा ते नऊ कधीही दिवा प्रज्वलित करून पितृ अष्टक स्तोत्र म्हणायचं आहे. आधी तुमच्या पितरांचं स्मरण करायचं, त्यांना प्रार्थना करायची की आज मी जे काही आहे ते फक्त आणि फक्त तुमच्यामुळे आहे, तुमच्यामुळे माझ्या घराची एवढी प्रगती होत आहे आणि तुमचा असाच आशीर्वाद कायमस्वरूपी आमच्यावरती राहू देत. आमच्याकडून ज्या काही सेवा या पितृपंधरवड्यामध्ये केल्या जातील त्या मानून घ्या आणि ज्या काही चुका झाल्या आहेत त्या पोटात घालून आम्हाला क्षमा करा अशी प्रार्थना करायची आहे. पितरांचं स्मरण करायचं आहे आणि त्यांच्यासाठी पितृ अष्टक स्तोत्राची सेवा करायची आहे. हे पितृ अष्टक स्तोत्र अगदी सोपं आहे, बोलायलाही की खूप सोपं आहे. त्याचप्रमाणे हे जे पितृ अष्टक स्तोत्र आहे हे तुम्ही समजा बाराला दुपारी बसलात, दिवा लावायचा, न-, नमस्कार करायचा, पूर्वजांचं स्मरण करायचं आणि पितृ अष्टक स्तोत्र म्हणायचं. आणि संध्याकाळी सहा ते नऊ मध्ये पण तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा दिवा प्रज्वलित करा आणि पितृ अष्टकम स्तोत्र म्हणा. दिवसातून दोन वेळा तुम्हाला ही सेवा करायची आहे. पण अगदीच तुम्ही वर्किंग आहात, तुम्हाला वेळच नसेल, दुपारी तर तुम्हाला अगदीच वेळ नसेल तर तुम्ही संध्याकाळी कधीही ही सेवा करू शकता. मग तुम्ही अशा वेळी संध्याकाळी एकदाच ही सेवा केली तरी चालेल, पण ज्यांना वेळ आहे त्यांनी सका दुपारी एकदा आणि संध्याकाळी एकदा अशी सेवा करायची आहे. ही सेवा कोणीही करू शकतं, महिला, पुरुष, मुलं, मुली, कोणालाही या सेवा करण्यासाठी बंधन नाहीये. पितृ अष्टक स्तोत्रम तुम्हाला दररोज पंधरा दिवस म्हणायचं आहे. पण अगदीच तुम्हाला शक्य झालं नाही, पण तुम्हाला ही सेवा करायची आहे तुमच्या पितरांसाठी, तर तुमच्या पितरांचं ज्या दिवशी श्राद्ध तुम्ही घालता त्या तिथीला तर आवर्जून तुम्हाला हे पितृस्तोत्र म्हणायचंच आहे. त्यावेळी आपण जेव्हा पितरांना नैवेद्य दाखवत असतो, त्यांचं श्राद्ध करत असतो, त्यांना जे नैवेद्य आपण देवासमान मानून अर्पण करत असतो, तर त्यावेळी आपल्याला मंत्र म्हणायचा असतो. त्यामध्ये आपल्याला गरुड पुराणामध्ये सांगितलेलं पितृस्तोत्र किंवा ऋग्वेदामध्ये दिलेलं पितृसूक्त तुम्हाला म्हणायचं असतं, पण ते संस्कृत असल्यामुळे काही जणांना ते म्हणणं अवघड जातं. तर अशा वेळी तुम्ही हे पितृ अष्टकम स्तोत्रम अगदी दोन मिनिटाचं आहे, हे तुम्हाला नैवेद्य दाखवून झाल्यानंतर एकदा म्हणायचं आहे तुमच्या पितरांचं स्मरण करून. अशा वेळी तुमचे पितर प्रसन्न होतात, तुमचा जो नैवेद्य आहे ते ते स्वीकारतात आणि तुम्हाला भरभरून आशीर्वाद देत असतात. जेव्हा आपले पित्र आपल्यावरती नाराज असतात तेव्हा आपल्याला अनेक गोष्टींचा सामना करावा लागतो. लग्नामध्ये विलंब होणं, संतती, नोकरी, कर्ज, व्यवसाय, आजारपण, शिक्षण, मुलांचा हट्टीपणा, घरात सतत वादविवाद होणं, नवरा बायकोचं न पटणं, अशा अनेक गोष्टींना, संसारिक गोष्टींना आपल्याला सामना करावा लागतो. त्यामुळे आपल्या पितरांना प्रसन्न करण्यासाठी, पितरांच्या आत्म्याला सद्गती मिळावी मिळावी म्हणून, शांती मिळावी म्हणून, त्यांचा भरभरून आपल्याला आशीर्वाद मिळावा, आपल्याकडून झालेल्या चुकांची क्षमा म्हणून तुम्हाला हे पितृ अष्टकम स्तोत्र या पितृ पंधरवड्यामध्ये म्हणायचंच आहे. अगदीच तुम्हाला नाही शक्य झालं तर सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी तरी तुम्ही ही सेवा नक्की करा, किंवा तुमच्या पितरांची ज्या दिवशी श्राद्ध तिथी आहे त्या दिवशी तरी तुम्ही ही सेवा नक्कीच करा. आणि फक्त पितृ पंधरवाड्यातच नाही तर पितृ पंधरवडा संपल्यानंतरही जर दररोज जरी तुम्ही ही सेवा केली ना फक्त दोन मिनिटांची, तर पित्र तर तुमच्यावर कायमच प्रसन्न राहतील आणि तुम्हा तुमची भरभराट होईल. कुठलंही काम जे विलंबित होत आहे ना ते दूर होऊन तुम्हाला त्या कामामध्ये यश येईल आणि कितीही प्रखर पितृदोष असेल त्यात तुम्हाला अनुभव यायला लागतील, तुमचा पितृदोष निघून जाईल आणि त्यामुळे होणारी जी काही कामं अडली आहे, संकटं येत आहे ती दूर होतील. नारायण नागबलीसुद्धा तुम्हाला करण्याची गरज लागणार नाही. तर असं हे पितृ अष्टकम स्तोत्र तुम्ही पठण करा किंवा श्रवण करा. तुम्हाला जर श्रवण करायचं असेल तर हे यूट्यूबला मी तुम्हाला यूट्यूबवरतीही याचा व्हिडिओ मी अपलोड करणार आहे. ते फक्त तुम्ही यूट्यूबवरती लावून दुपारी बारा वाजता आणि संध्याकाळी सहा वाजता पितरांचं स्मरण करा आणि यूट्यूबवरती आपल्या व्हिडिओवरती श्रवण करा, तर तुम्हाला त्याचंही नक्कीच अनुभव येणार आहे. तुम्ही पठण करा, श्रवण करा, सेम फळ तुम्हाला मिळणार आहे. तर मी यूट्यूबवरती व्हिडिओ नक्कीच अपलोड करेन, तुम्ही ते श्रवण करा आणि तुम्ही त्याचे अनुभव स्वतः घ्या. अगदी छोटीशी माहिती होती. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जरूर लिहा. Shri Swami Samarth, bless you all.